नगाव येथे धुळे ग्रामीण आमदार राम भदाणेंच्या वाढदिवसनिमित्त बन्सी पहलवान मित्र परिवार व गुरु करिअर अकॅडमी संयुक्त भव्य मॅरेथॉन स्पर्धा संपन्न. धुळे तालुक्यातील नगाव येथे दरवर्षी सालाबादाप्रमाणे धुळे ग्रामीण आमदार राम भदाणे यांच्या वाढदिवसनिमित्त भव्य मॅरेथॉन स्पर्धेचे आयोजन करण्यात येत असते. सदर या स्पर्धेचे आयोजन बन्सी पहलवान मित्र परिवार व गुरु करिअर अकॅडमी यांच्या संयुक्त विद्यमाने भव्य मॅरेथॉन स्पर्धा घेण्यात आल्या. या स्पर्धेचं उद्घाटन नगाव लोकनियुक्त सरपंच तथा माजी पंचायत समिती सभापती सौ ज्ञानज्योतिताई बाळासाहेब भदाणे यांच्या हस्ते करण्यात आले. तर स या ठिकाणी या स्पर्धेत प्रथम येणाऱ्या स्पर्धकास पाच हजार सातशे सत्याहत्तर, द्वितीय पंचवीसशे रुपये, तृतीय एकवीसशे रुपये असे बक्षीस या ठिकाणी उत्तेजनार्थ बक्षीस देण्यात आले. तर सहभागी झालेल्या सर्व स्पर्धकांना या ठिकाणी शिल्ड, ट्रॉफी, प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात आले, गौरवण्यात आले. तर या स्पर्धेत विविध जिल्ह्यातून स्पर्धक या ठिकाणी सहभागी झाले होते. नाशिक, नंदुरबार, जळगाव, धुळे अशा विविध जिल्ह्यातून या ठिकाणी स्पर्धक सहभागी झाले. तर स्पर्धकांना या ठिकाणी प्रोत्साहन देण्याचे कार्य या ठिकाणी बन्सी मित्र परिवार व गुरु करिअर अकॅडमीच्या वतीने करण्यात येत असते. तर या प्रसंगी या ठिकाणी माजी सभापती तथा नगाव लोकनियुक्त सरपंच सौ ज्ञानज्योतिताई बाळासाहेब भदाणे, स्पर्धेचे आयोजक बन्सी पैलवान मित्रपरिवार, गुरु करिअर अकॅडमी येथील बन्सी पैलवान मंगेश पाटील, समाधान पाटील, राजेंद्र पाटील, रवींद्र वाघ, समाधान पाटील आर्मी, संदीप भदाणे, अश्विन धुमाळ, शिवाजी पाटील, नितीन वानखेडे, गुरु करिअर अकॅडमी संचालक अशोक शेळके, संपूर्ण बन्सी पैलवान मित्रपरिवार यांच्या वतीने या सदर कार्यक्रमासाठी अथक परिश्रम घेण्यात आला. तर प्रसंगी या ठिकाणी या स्पर्धेत सहभागी झालेल्या स्पर्धकांसाठी अतिदक्षता म्हणून या ठिकाणी धुळे जिल्हा परिषदेचे आरोग्य विभागाचे पथक देखील या ठिकाणी उपस्थित होते.
नंतर स्टार्ट करायचं सर्वांनी. कोणी ढकला ढकल करणार नाही, लोटा लाट करणार नाही. जर पडताना सर्वांना बेस्ट ऑफ लक.
की आज आपल्या गावाचे आमदार आहेत म्हणून त्यांनी मोठ्या उत्साहाने दोन वर्षापासून हा कार्यक्रम राबवित आहेत. त्यांचा मनोदय वेगळा होता. संपूर्ण गावामध्ये त्यांनी मोठा नागरी सत्कार ठेवलेला होता, पण आपल्या गावात काही कारणांमुळे तो सत्कार त्यांनी थांबवला आणि मॅरेथॉन स्पर्धा ही आयोजित केली. आणि मग ह्या स्पर्धेसाठी जे ज्यांनी मेहनत घेतली त्यांचे मी मनापासून आभार मानते आणि आपल्या तालुक्याचे आमदार यांना आपल्या सर्वांच्या वतीने वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देते. जय हिंद, जय भारत. धुळे तालुक्याचे लोकप्रिय युवा हृदय सम्राट आमदार रामदादा यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने नगाव येथे जी मॅरेथॉन स्पर्धा आयोजित केलेली होती, त्या स्पर्धेमध्ये जवळजवळ नाशिक, धुळे, जळगाव येथून, नंदुरबार येथून स्पर्धक आलेले होते. अतिशय उत्साहाने ही स्पर्धा पार पडली आणि या मॅरेथॉन स्पर्धेमध्ये नाशिक जिल्ह्यातील अतुल बराडे हा विद्यार्थी प्रथम आलेला आहे. दुसरा क्रमांक कुलदीप पाटील तोरणमाळ हा चोपडा हा आलेला आहे आणि तिसरा विद्यार्थी हा ऋषिकेश वावरे नाशिक जिल्ह्यातून आलेला आहे, तो तृतीय आलेला आहे. या सर्व तिघी विद्यार्थ्यांचं आणि सर्वही स्पर्धकांचं मी मनापासून अभिनंदन करते. आणि गट नंबर दोन मध्ये नगाव येथील कार्तिक शरद पाटील भिल हा विद्यार्थी पहिला आलेला आहे. दुसरा दीपक छोटू पवार हा विद्यार्थी दुसरा आलेला आहे आणि तिसरा राज तुकाराम पवार हा विद्यार्थी तृतीय क्रमांकाने हा इथे स्पर्धक म्हणून उत्तीर्ण झालेला आहे. तर ह्या सर्व स्पर्धकांचं मी मनापासून आभार मानते आणि आयोजकांचं सुद्धा मी मनापासून आभार मानते. असंच दरवर्षी तुम्ही मॅरेथॉन स्पर्धा व्हायच्या आधी असेच वर्षभर तुम्ही प्रॅक्टिस करा आणि पहिला, दुसरा, तिसरा क्रमांक हा येतच राहील, परंतु सहभाग नोंदवणे ही सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. आणि आमदार साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं एवढा मोठा उत्साह संपूर्ण धुळे तालुक्यामध्ये, धुळे जिल्ह्यामध्ये आणि पाच पाच जिल्ह्यातनं इथे स्पर्धक नगाव येथे येतात, ही मोठी अभिमानाची गोष्ट आहे. म्हणून मी सर्वांना व आयोजकांना देखील शुभेच्छा देते. जय हिंद, जय महाराष्ट्र. स्पर्धेच्या आयोजकांमध्ये अ, प्रथमतः गुरु करिअर अकॅडमी यांचाही महत्त्वाचा सहभाग आहे. त्यांनी मोठं योगदान या नगाव गावाच्या या स्पर्धकांना तयार करण्यासाठी दिलेलं आहे. म्हणून अ, या आयोजकांमध्ये बन्सी पैलवान, समाधान पाटील व त्यांचे सर्व सहकारी यांचे मोठं योगदान लाभलेलं आहे. मी सर्वांचे मनापासून आभार मानते.